माणसांसाठी असो किंवा मा एकट्यासाठी स्वयंपाकात संपूर्ण एकाग्र करावं लागतं मनाला एका माणसाचं जेवण बनवायला तेवढीच मेहनत लागते जितकी हे कधी विसरायचं नाही म्हणजे काय आपल्यातलं काहीतरी काढून त्या पदार्थाला देणं तुम्ही काय द्याल तुमच्या भाजीला तुमच्या आमटीला मी ना माझ्या मनातलं सगळं सांगते माझ्या पदार्थांना ते, पदार ते समजून घेतात आपल्याला आणि मग सव येते त्यांना चांगल्या पदार्थाची पहिली खूण असते त्याचा वास ताई मोदकाचं सारण बनवताय काय असं विचारलं ना कोणी की समजायचं मोदक चांगले होणार